नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, प्रशांत किशोर हे एक नवं नाव आत्ता भारतीय राजकारणाच्या सारीपाठावर आलेलं आहे. मंडळी, गांधीजींच्या स्वप्नातला भारत कसा असेल आणि तो कोण रेखाटण्याचं किंवा गांधीजींच्या स्वप्नातला भारत जो होता तो प्रत्यक्षात आणण्याचं काम किंवा आणण्याचं स्वप्न कोण बघतंय का? काँग्रेसने हे काम केलं का? तर नाही केलं. का आता करते का? तर नाही करत. आपल्या सोयीप्रमाणे काँग्रेस गांधींचा वापर गांधीजींनी गांधीजींचा वापर केला आणि करत आहे. भाजप करते का गांधी विचारधारेवर काम? तर नाही आहे. काँग्रेस आणि भाजप हे दोघेही गांधींच्या गांधीजींच्या विचारावर काम करत नाही आहेत. त्यांना तेवढ्या तेवढ्या त्या त्या सोयीपुरते फक्त गांधीजी लागतात. परंतु ह्या गांधीजींच्या विचारावर श्रद्धा ठेवून, कारण का जग गांधीजींच्या विचारावर जात आहे. आज जगाने गांधी विचार स्वीकारलेला आहे. जगात सर्वाधिक विद्यापीठं गांधी विषयावर ही जगात सहाशेहून अधिक विद्यापीठं आहेत, तिथे गांधी विषयावर अभ्यास होतो. एक लाख अकरा हजारहून अधिक पुस्तकं गांधी गांधी गांधीजींवर आहेत जगामध्ये. एवढी पुस्तकं कुणावरही नाही. दोन नंबरला नेपोलियन आहे. गांधीजींचे जगामध्ये सर्वाधिक देशामध्ये पुतळे गांधीजींचे आहे. सर्वाधिक टपाल तिकीटं गांधीजींची आहेत. म्हणजेच गांधी हा विषय हा एक गांधी हा विचार आहे. गांधी व्यक्ती म्हणून मानत नाही, विचार म्हणून मानतात. आणि त्यामुळे जगभरातले तरुण वर्ग, जगभरातले मोठमोठे अभ्यासक, चिंतक गांधी विषयाकडे आकर्षित होतात किंवा आकर्षित होत आहेत. कारण संपूर्ण मानवजातीच्या कल्याणाचा विचार करणारा गांधी हा विषय आहे, गांधी हा विचार आहे. मंडळी, गांधीजी गेल्या गांधीजी जेव्हा स्वातंत्र्य मिळालं तेव्हा गांधीजींनी सांगितलं की आता स्वराज्य हा शब्द आपल्या गेलेला आहे, कारण स्वराज्य मिळालेलं आहे आता. मग स्वराज्याचं रूपांतर सुराज्यात कसं होईल हाच आपण प्रयत्न करायला, म्हणून गांधी शब्द आणला सुराज्य. आणि सुराज्यातून काय करायचं आहे तर सर्वोदय, सर्वांचा उदय. त्यामुळे सुराज्यातून स्वराज्यातून सुराज्य, सुराज्यातून सर्वोदय, की सर्वांचा, देशातल्या प्रत्येक जातीचा, धर्माचा, पंथाचा, गोरगरीब माणसाचा, प्रत्येकाचा उदय झाला पाहिजे, भाग्योदय झाला पाहिजे. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर अशी गांधींची अपेक्षा होती. गावातल्या कुठल्याही माणसाला, देशातल्या कुठल्याही माणसाला काम नाही स्वतः कामा नये. प्रत्येक माणसाला काम मिळायला पाहिजे, प्रत्येक माणसाच्या गरजा पूर्ण झाल्या पाहिजे. कपडा म्हणजे क अन्न, वस्त्र, निवाऱ्यापासून प शिक्षणापासून प्रत्येक गोष्ट. नाही तर स्वातंत्र्य स्वातंत्र्याचा उपयोग काय, असं गांधीजी म्हणत असत. परंतु त्यांनी एक विचारधारा दिली, त्यांनी एक मार्गक्रमण करण्यासाठी एक रचना ठरवली, त्यांनी एक विचार दिला. त्या विचाराने भारत गेला असता तर आजचा भारत हा प्रगत भारत झाला असता, जगातला एक नंबरचा देश होऊ शकला असता.
आदर्श भारत, संपन्न भारत, वैभवशाली भारत, तो गांधींच्या खरा स्वप्नातला भारत. त्याला गांधीजी रामराज्य म्हणत. त्याला गांधीजींनी नाव दिलं होतं रामराज्य, की आदर्श राज्याची संकल्पना, त्याला नाव होतं रामराज्य. म्हणजे सर्व दृष्टीने योग्य, संपन्न, समृद्ध भारत. असा भारत गांधींचं स्वप्न होतं, तो प्रत्यक्षात आणण्याचा विचार घेऊन आता काम करत आहेत प्रशांत किशोर. त्यांनी राजकारणात पाऊल ठेवलेलं आहे. ह्या विचारावर आधारावर हा विचार घेऊन ज्यांनी राजकारणात पाऊल ठेवले ते आहेत प्रशांत किशोर. त्या माणसाची, प्रशांत किशोरांची गांधीजींच्या विचारावर एवढी श्रद्धा आहे, एवढा विश्वास आहे, एवढी त्यांची भक्ती आहे की गांधी विचार घेऊन ते राजकारणात उतरलेले आहेत. तेव्हा खरं तर गांधी विचारावर श्रद्धा असणाऱ्या, विचार असणाऱ्या, श्रद्धा असणाऱ्या, विश्वास असणाऱ्या सर्वांनीच प्रशांत किशोर यांच्या पाठीशी राहण्याची गरज आहे. मंडळी, असंच एक दहा वर्षापूर्वी सगळ्यांच्या समोर नाव आलं समोर, अरविंद केजरीवाल. परंतु अरविंद केजरीवाल हा मनुष्य मात्र स्वार्थी, त्यांचं सगळं स्वार्थ समोर आला, ढोंगबाजी समोर आली, दांभिकपणा समोर आला. ते फक्त स्वार्थासाठी कोणाचाही वापर करणार. महापुरुषांच्या फोटोचा ते सोयीप्रमाणे महापुरुषही बदलतात, सोयीप्रमाणे त्यांचा वापर करतात ते सगळं. त्यामुळे केजरीवाल म्हटल्यावर सगळं तिथे ढोंगबाजी, लबाडी, सगळं दुटप्पीपणा, स्वार्थ हा सगळा विचार आला फक्त. पण तसं प्रशांत किशोरांचं नाही आहे. केजरीवालनी प्रशांत किशोरांचं सगळं मूलभूत फरक आहे, मूलभूत फरक आहे की विचार विचार एका विचारधारे जी त्यांनी स्वीकारलेली आहे ती विचारधारेची ठाम श्रद्धा आहे आणि त्या मार्गाने जाण्याचा त्यांनी निश्चय केलेला आहे. केजरीवालसारखं सरशी तिकडे पारशी किंवा हे सोयीचं राजकारण असं प्रशांत किशोर करणार नाहीत, केलेलं नाही त्यांनी. ते एका विचारावर ठाम राहून पुढे जात आहेत. त्यामुळे प्रशांत किशोर यांचं अभिनंदन करावं लागेल, त्यांना शुभेच्छा द्याव्या लागतील भावी राजकारणासाठी की त्याने गांधींच्या विचारावर विश्वास ठेवून, म्हणजे आज जग गांधींच्या विचारावर जात आहे हा विषय वेगळा झाला, परंतु भारतामध्ये काय स्थिती आहे, तर भारतामध्ये दुर्दैवाने गांधी फार कमी लोकांना कळलेले आहेत आणि ज्यां ज्यांना कळले ते गांधी विचारावर मी जातोय असं ठाम सांगू शकत नाही, सांगत नाही, ही दुर्दैवाची गोष्ट आहे. परंतु प्रशांत किशोरसारखा माणूस आज ठामपणे सांगतो की मी गांधींच्या विचारांनी जात आहे, जाणार आहे आणि त्यांनी देशाचा भाग्योदय होणार आहे, सर्वसामान्य माणसाचा भाग्योदय होणार आहे. गांधीजींनी विचार दिला, भाग्योदयासाठी गांधीजींनी विचार दिला सर्वोदय, सुराज्य, स्वराज्यातून सुराज्याकडे. त्याचं नाव होतं सर्वोदय, सर्वांचा उदय. तर प्रशांत किशोर यांनी हा विचार जो घेतलेला आहे ते सोयीचं राजकारण केजरीवालसारखं करत नाहीत. केजरीवालनी त्या काळात भाषणं करून सांगितलं होतं की मी सरकारी गाडीचा वापर करणार नाही, सरकारी बंगला पत्करणार नाही. आणि किती माया जमवली, त्याची गाडी कितीची, बंगला किती कोटीचा, हे सगळ्यांना समोर माहिती आहे. त्यामुळे केजरीवालचे पाय मातीचे आहेत हे सगळ्यांना कळून चुकलं. परंतु गांधीजींच्या आदर्शवादावर विश्वास हा प्रशांत किशोर यांचा आहे. तेव्हा सर्वांनीच प्रशांत किशोर या सर्वांच्या वतीने मी प्रशांत किशोर यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो की त्यांनी जो मार्ग पत्करलेला आहे त्यात त्यांना यश लगेच मिळेल असं वाटत नाही, फार मोठं यश लगेच मिळणार नाही, पण यशाची सुरुवात नक्की होईल. त्यांच्या यशाची, भावी यशाची, भविष्यातल्या मोठ्या यशाची सुरुवात, पाया हा नक्की घातला जाईल. आणि ह्याची कुठे नांदी असेल, ही ती येती निवडणूक बिहारची निवडणूक निवडणूक आहे, ती नक्की भविष्यातील त्यांच्या विजयाची नांदी असेल, एक शुभ एक सुरुवात असेल मंडळी. त्यामुळे ह्या प्रशांत किशोर यांना मी आपल्या सगळ्यांच्या वतीने शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.